नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जैनापूर येथे ट्रकच्या धडकेत मोटरसायकलस्वार ठार. जैनापूर तालुका शिरूर येथे कोल्हापूर सांगली बायपास मार्गावर ट्रकने धडक दिल्यानं मोटरसायकलस्वार ठार झाला. सतीश शामराव कांबळे, वय 42, राहणार बौद्ध मंदिराजवळ चिपरी असं मृताचं नाव आहे. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की जैनापूर येथे कोल्हापूर सांगली बायपास मार्गावर पाटीलमळा जैन बस्तीजवळ भरधाव वेगानं जाणारा ट्रक क्रमांक MH 10 Z 3603 चुकीच्या दिशेनं ओव्हरटेक करून स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 09 FF 7791ला धडक दिली. या अपघातात सतीश कांबळे यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी प्रशांत तुकाराम कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलिसांनी जयसिंग बळीराम मिसाळ, वय 30, राहणार मेन रोड, MIDC, Dattanagar, Bamnoli, तालुका मिरज यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.